अहिल्यानगरचे माजी नगराध्यक्ष, विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद व नगरकरांच्या मनाला चटका लावणारी आहे. अहिल्यानगरच्या राजकारणात, समाजसेवेत त्यांचं अमूल्य असं योगदान आहे. काकांचं आज दिनांक 2 मे रोजी अल्पशा आजारानं निधन झालं. पुणे येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. ते 67 वर्षांचे होते. अरुण काकांच्या निधनाच्या वृत्तानं अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अरुण काका जगताप यांचं पार्थिव राहत्या घरी सारसनगर येथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून त्यांच्या पार्थिवावर अहिल्यानगर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मागील काही दिवसांपासून पुणे येथे खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार चालू होते. तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. अरुण काका जगताप हे नगरच्या राजकारण आणि समाजकारणात काका नावानं परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी पार्वती, मुले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, सुना नातवंडे असा परिवार आहे. भाजपचे राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले, भानुदासजी कोतकर यांचे ते व्याही होते. अरुण काका जगताप यांची राजकीय कारकीर्द ही काँग्रेसमधून सुरू झाली. युवक काँग्रेसचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. अहमदनगर महानगरपालिकेचे नगराध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. जिल्हा क्रिकेट संघटनेचे ते अध्यक्ष होते. तसेच गुणे आयुर्वेदिक शैक्षणिक संस्थेचेही ते अध्यक्ष होते. अरुण काका जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून सलग 2 वेळा स्थानिक स्वराज्य संस्थेतून विधान परिषदेवर निवडून गेले होते. काकांच्या निधनाच्या वृत्तानं नगरकरांवर शोककळा पसरली आहे. पार्थिवचे अंतिम दर्शन आज शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता निवासस्थान भवानीनगर, अहिल्यानगर. अंत्यविधी आज शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता अमरधाम, अहिल्यानगर येथे होईल. अंत्यविधी मार्ग भवानीनगर निवासस्थानापासून महात्मा फुले चौक, मार्केट यार्ड, जिल्हा सहकारी बँक, स्वस्तिक चौक, टिळक रोड मार्गे आयुर्वेद college, Babawadi, Nalegaon, Amardham. Media daily news परिवाराकडून काकांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.